नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आज एक 20 गुंठ्यामध्ये तैवान पिंक या पेरूची लागवड केलेली आहे आणि आपली लागवड ही 10 बाय 5 या अंतरावर आहे. दोन झाडांमधलं अंतर 5 फूट आणि दोन ओळींमधलं अंतर 10 फूट. तर आपले एकूण अर्ध्या एकरात 375 झाडं बसलेली आहेत मित्रांनो. तर बऱ्याच जणांचं आपण मार्गदर्शन घेऊन ही तैवान पिंक पेरूची जात निवडली. तर मित्रांनो, आजच्या ह्या पेरूच्या माहितीबद्दल एवढंच. धन्यवाद.